गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आम्ही ए थांबा रे. आणि काल आम्ही अलिबागला गेलेलो मित्रांनो, तर त्या दिवशीचे कपडे आणि काल अलिबागला गेलेलो, तिकडे भिजलेलो, ते दोन दोन जोड असे आमचे तीन टब भरलेत कपड्यांचे. आणि आम्ही आज तिघी जणी कपडे धुवायला चाललो. या पिशवीत रुद्राने क्रिकेटचे ते त्याचे पॅड आहेत ना, ते घेतलेत आणि मी एक टब काढला आहे आणि अजून दोन टब आणि अजून दोन टब, एक आशूने उचलला. <laughs> चला बाई, अलिबाग, अलिबाग, अलिबाग. आणि आता हा टप जोश घेईल आणि मी तो एक टप घेईल. मित्रांनो, एवढे कपडे आहेत आणि मी आंघोळ पण केली नाही, काय नाही. म्हणलं पहिले कपडे धुवून येऊ दे. आणि आता चाललो होतो आम्ही कपडे धुवायला. आहे बघ कसे दबतात ते छोटे. त्याला काय माहित काय होतं, त्याला कॅमेरामध्ये यायला लाज वाटते वाटतं त्याला. तर आता आम्ही चाललो सगळी फॅमिली, सगळीजण आम्ही चाललोत नदीवर. म्हटलं पहिले कपडे धुवून येऊ दे, कारण आशूला पण जायचं आहे घरी. पण आशूला बोललो आम्ही का चल तू पण कपडे धुवायला, नाही तर आम्हाला दोघींना नाही धुणार. मग ती पण येते, मग तिला पण घेतो. तर आता आम्ही चाललोत. तर तुम्हाला दाखवतो आमची नदी, आमची सरायवाडीची नदी तुम्हाला दाखवतोय. हा, चला चला अलिबाग, अलिबाग. आता चाललाय नदीवर. एवढे आम्ही सगळे सगळे चाललो आम्ही फॅमिली. बघा, सानूच्या केसात फुल माळते आशू.
चलो.
आणि सगळे पूर्ण सगळे आम्ही चाललो होतो आज नदीवर. धर, बोल.
ही आमची छोटी ब्लॉगर.
ये ये छोटू ब्लॉगर ये. अरे, हा, सांग सांग लवकर.
वला चालली.
वळाव का नाही वर?
नाही चालली.
आणि आज पण काय पावसाचं वातावरण दिसतंय. आता त्या फुल पडला, अय फुल पडला, डोक्याला लावलेल त्या.
कसला यार लागला रे तुला? हा? काल पण 10 वाजता.
चाललो, चला. ब्लॉग काढत राहिलो तर आमचं कपडे राहायचं बाबा. पटकन पटकन जाऊ दे नदीवर. आणि मित्रांनो, हे आमच्या इथं काय बनत आहे आम्हाला माहित नाही. हे बघा, एवढं मोठं काहीतरी बनतंय. एकानं घेतला आता क्रिकेटचं आयपॅड धुवायला आणि एकाने घेतलाय बावला धुवायला. आणि मित्रांनो, आमच्या इकडे बघा, हे आमच्या इकडे शूटिंग चालू आहे बघा कसं तंबू.
आमच्या घरात तंबू बांधला बघा, कसा शूटिंग चालू आहे तू. दिसू दे ना. मर्डर झाला एक मित्रांनो, मर्डर. मित्रांनो, गुल्लीगत धोका झाला आमच्या बरोबर. पाणी बघा नदीला किती कडूळ आहे आणि आम्हाला जागा भेटतो का नाही, एवढी नदी आली आहे. आईच्या गावान बेकार आहे. बघा आमची खतरनाक वाट, असं उतरायला लागतंय.
बाई, यात पडला तर डायरेक्ट नाही.
बघा बघा, ही आमची वाट आहे.
हे सानू चल.
ए, वाट बघा कोणी दूर.
बापरे, मग आता मित्रांनो व्हिडिओ बंद करीतो ना तर माच पडायचो. मित्र, आमचे नाही बघा किती आले. कपडे धुवायला अजून आम्हाला जागाच नाही, आमचे एवढे कपडे आहेत.
मला जायचं आहे पटापट.
अरे पण आपल्याला जागा तर वाहू दे. इथं आहे थोडासा जागा, अजून ते कपडे धुते. आणि पूर्ण खडूळ खडूळ पाणी आहे बघा. बाई, एवढं पाणी नव्हतं अर्ध एक एवढं पाणी. आमचे कपडे धुवून झाले आणि आता आम्ही चाललो घरी. ऊन पण पडलंय आता, थोडंसं ऊन पडलंय. दोन टप आमचे होते, एक टप नेला घरी आणि आता दोन टप आम्ही घेऊन चाललो आहोत. तर आता आम्ही जातोय घरी. Bye bye.